नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अगदी घरबसल्या अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता. शेतकरी मित्रांनो, आजचा जबरदस्त असा आहे सिंगल बैलजोड बघा. हा सिंगल बैलजोड आहे श्रीमान प्रज्वल घोडे यांचा, देवळी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या परिसरातून. जिल्हा वर्धा या परिसरातून हा सिंगल बैलजोड आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शेतकरी मित्रांनो, बघून घ्या, संपूर्ण सिंगल जोड आपल्यापर्यंत पोहोचत आहे, आपण घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, श्रीमान प्रज्वलभाऊ घोडे यांनी या सिंगल बैलजोडची किंमत पंचावन्न हजार रुपये सांगितलेली आहे आणि त्यात काही कमी होऊ शकते असंही त्यांचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण थेट अगदी घरबसल्या हा सिंगल बैलजोड दिलेल्या मोबाईल क्रमांकावरून खरेदी करू शकता. त्यासाठी श्रीमान प्रज्वल घोडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी तीस चाळीस बत्तीस, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी तीस चाळीस बत्तीस या क्रमांकावर आपण फोन करून थेट या सिंगल बैलजोडची अगदी घरबसल्या खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट.
Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.